नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकरी शेती मजुरासह निराधारकांचा आक्रोश मोर्चा, सोयाबीनला नऊ हजार भाव देण्याची मागणी. औसा मराठवाड्यातील शेतकरी, शेती मजुरी आणि निराधारांच्या विविध मागण्यांसाठी सोमवारी औसा तहसील कार्यालयावर महाआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचे वाटोळे केले आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत ऊसाला भाव का मिळत नाही, असा सवाल शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी उपस्थित केला. जोपर्यंत सोयाबीनला प्रति क्विंटल नऊ हजार रुपये, शंभर टक्के पीक विमा आणि निराधारांना तीन हजार रुपये मानधन मिळत नाही, तोपर्यंत शांत बसणार नसल्याचा इशारा त्यांनी दिला. औसा तालुक्यातील पंधरा दिवसात शंभर गावातून एकशे पन्नास किमी पायी दिंडी काढून शेतकरी, शेती मजूर आणि निराधारांच्या मागणीची जनजागृती करण्यात आली. किल्ला मैदान ते औसा तहसील कार्यालयापर्यंत महाआक्रोश मोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधले. यावेळी कांदा निर्यात बंदी उठवून नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान द्यावा, तसेच चालू बाकी करण्यासाठी व्याजासह कर्जाची एकोणीस जानेवारीला रेल्वे अडवणार. आम्ही आमचा हक्क व अधिकार मागतोय. सोयाबीनला एकरी पस्तीस हजार खर्च आणून उत्पन्न पंधरा हजार, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहे. सरकारचे धोरण शेतकरी विरोधी असल्याने सोयाबीनला चार हजार पाचशे भाव मिळतो. अठरा जानेवारीपर्यंत वरील मागण्या मान्य न झाल्यास एकोणीस जानेवारीला मुंबई गुजरात रेल्वे जाणार नाही. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी माझा जीव गेला तरी चालेल, पण शेतकरी, शेती मजूर, निराधारांना वाऱ्यावर सोडणार नसल्याचे रविकांत तुपकर यांनी यावेळी सांगितले आहे. संपूर्ण रक्कम भरण्याची अट रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी शेतकरी विरोधी धोरण राबवण्यात सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी शेतकरी नेते सत्तार पटेल, राजेंद्र मोरे, अरुण कुलकर्णी, राजू कसबे, श्यामभाऊ जाधव आदीसह शेतकरी, शेती मजूर आणि निराधार उपस्थित होते. तर अशा प्रकारे मित्रांनो, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण मागण्या मागवण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, तुमचे मत काय आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.